नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बेसन पिठाची पोळी कशी करायची ते दाखवणार आहे. कुणी पोळा म्हणतं, कुणी बेसन पिठाची पोळी म्हणतं, तर तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण सुरुवात करूया. तर एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे मी. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता पण बारीक कट करून घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे. थोडासा ओवा घेतलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया एका भांड्यामध्ये. तर ह्या भांड्यामध्ये मी आधी बेसन घातलेलं आहे. कांदा घालूया आता याच्यामध्ये. हिरवी मिरची कट केलेली. तुम्हाला जर तिखट कमी लागत असेल तर तुम्ही कमी मिरची टाकली तरीसुद्धा चालेल, पण मिरची जरूर घाला, मिरचीने त्याची टेस्ट आणखीन छान येते. जिरं घातलेलं आहे. हळद घालते, काश्मीरी मिरची पावडर, याने बेसन पोळीला कलर खूप छान येतो. ओवा असा हाताने बारीक मी हे करून घेतलेला आहे, थोडासा चोळून घेतलेला आहे. कढीपत्ता पण बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण घालते. कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण कोरडंच आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आधी पाणी घालायच्या आधी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जसं लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. आता हे थोडंसं घट्ट झालेलं आहे, अजून पाणी लागेल याच्यामध्ये. मी अजून थोडंसं पाणी घालते आणि हे सगळं मिक्स करून घेते. तर बघू शकता हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे, जसं आपल्याला हवं तसं झालेलं आहे. आता हे 5 मिनटं आपण ठेवून देऊया.
तवा ठेवलेला आहे गॅसवरती. तवा थोडासा गरम करून घ्यायचा आधी, जास्त पण नाही गॅसची फ्लेम वाढवायची. आता हे सगळं तव्यावरती आपण तेल पसरवून घेऊया व्यवस्थित. आणि ॲल्युमिनियमच्या तव्यावरती मी हे करते तरी पण चिकटणार नाही पोळी त्याला, बघू शकता तुम्ही. नॉनस्टिक तव्यावरती तर नाही करत आहे मी. तेल पण आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता, वाफ दिसत असेल तुम्हाला. आता पळीने हे मिश्रण आपण तव्यामध्ये टाकूया. पळीने पसरवायला मला व्यवस्थित जमत नाही आहे, तर हे चमच्याने मी आपलं टीस्पून असतं ना त्यानेच मी पसरवून घेणार आहे. व्यवस्थित पसरवून घ्यायचं, अगदी गोल मस्त आकार द्यायचा त्याला. जास्त जाड पण करायची नाही पोळी आणि जास्त पातळही करायची नाही. पातळ होईल तेवढं चांगलं आहे, पण आता याच्यामध्ये कांदा वगैरे टाकलेला आहे त्याच्यामुळे जास्त एकदम पातळ होणार नाही. ते असं सगळीकडे मस्त फिरवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण साईडने तेल सोडून घेऊया थोडं थोडं. तेल सोडल्यामुळे त्या कडा आपल्या व्यवस्थित निघतील. बघू शकता अजिबात चिकटलेली नाही आहे बेसन पोळी याला, तव्याला अगदी सहज निघते तव्यातून. तर ही आपण आता पलटी करून घेऊया. घसरते थोडी तव्यावरून. तवा थोडा जरा जास्त तापलेला होता त्याच्यामुळे थोडंसं जास्त डार्क झालेलं आहे. आता पुन्हा तेल सोडून घेऊया, म्हणजे खालची बाजू पण व्यवस्थित भाजली जाईल. पलटी करून घेऊया, बघूया. तर मस्त मागच्या साईडने पण व्यवस्थित भाजली गेलेली आहे पोळी. आता ही मी एका डिशमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने थोडंसं तेल टाकून आपण हे बेसनचं मिश्रण जे केलेलं आहे ते घालून घेते पळीने आणि सेम त्याच पद्धतीने चमच्याने मी सगळीकडे पसरवून घेणार आहे.
हे मिश्रण टाकल्या टाकल्या लगेच पसरवा, नाहीतर नंतर मग ते पटकन आपलं पाण्याचा अंश त्याच्यातला निघून जातो आणि व्यवस्थित पसरवायला होत नाही ते. आधीच्यापेक्षा ही थोडी पातळ झालेली आहे पोळी, बघू शकता तुम्ही. हिचा पण आकार मस्त असा गोल झालेला आहे. तेल सोडून घेऊया साईडने आपण थोडं थोडं. याच्यामध्ये मिरची मी तर कट करून टाकलेली आहे, तुम्ही वाटून जरी टाकली तरीसुद्धा चालेल. पलटी करून घेऊया आणि पुन्हा साईडने आपण थोडंसं तेल सोडून घेऊया, म्हणजे खालची बाजू पण व्यवस्थित आपली भाजली जाईल. बघू शकता डिशमधली पोळी गायब झालेली आहे, गरमागरम लगेच खायला पण घेतलेली आहे. तर आता आपण शेवटचा पोळा, आता हे थोडंसं आणखी शिल्लक राहील म्हणून मी सगळं मिश्रण हे एकदमच टाकून घेते. आता मस्त ही मोठीच्या मोठी पोळी होणार आहे, तवा भरूनच होणार आहे ही पोळी. छान असं पसरवून घेऊया. बघू शकता खूप मोठी झालेली आहे, अगदी तवा भरूनच झालेली आहे ही बेसन पोळी आणि पातळही झालेली आहे. याला पण तेल सोडून घेऊया साईडने, पलटी करून घेते. मोठी झालेली आहे पोळी, बघूया पलटी करताना तुटते की काय. नाही तुटली, व्यवस्थित झालेली आहे, एकदम मस्तच झालेली आहे. आणि साईडने बघू शकता तुम्ही कुरकुरीत अशी झालेली आहे, जाळी पण छान आलेली आहे हिला. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर कुणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.